नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील कावी या गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज 21 जानेवारी रोजी सप्ताहाचा सातवा दिवस होता. या सप्ताहामध्ये संदिप शर्मा महाराज यांचे कीर्तन होते. यानंतर आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच 4 वाजता आरती करून महाप्रसादाचा सर्व भक्तांनी लाभ घेतला. यावेळी आमच्या चॅनलशी बोलताना सरपंच बंडू लांडगे व संदीप महाराज यांची खास मुलाखत व कीर्तन आपण पाहूया.
आहे. सर्व मंडळीला विनंती आहे, महिला
या ठिकाणी आपल्याला चे पालन करणारे आहेत. खरोखरच त्यांच्याकडे दोन गोशाळा आहेत. आम्ही स्वतः त्या दोन गोशाळेमधील गायी त्या ठिकाणी जाऊन पाहिल्या. एक गोसेवक आहे. असे असणारे गोसेवक परमपूज्य संदीपभाई शर्मा यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारे त्या ठिकाणी ढोलक वादन केलेलं आहे. त्यांचा सुद्धा बंडू महाराज या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करीत आहेत. पहा, ही भक्त मंडळी इंदोरून या ठिकाणी आलेली आहे. आपण त्यांच्यासाठी एकदा या ठिकाणी.
डोळे ही जीवनाची सुंदर दृष्टी. दिव्य दृष्टी नेत्रालयात या आणि डोळ्यांच्या सर्व तपासण्या फक्त 150 रुपयात करून घ्या. डॉक्टर पल्लवी जोगवाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या डोळ्यांची काळजी घ्या आणि त्यांना स्वस्थ ठेवा. आनंद ऋषीजी नेत्रालय नगरमध्ये डोळ्यांच्या सर्व शस्त्रक्रिया करून घ्या. जिंतूर ते नगर आणि नगर ते जिंतूर मोफत प्रवास, उत्तम राहण्याची आणि खाण्याची सोय फक्त 3300 रुपयात. दिव्य दृष्टी नेत्रालय मार्फत. आनंद ऋषीजी नेत्रालयने 3500पेक्षा जास्त रुग्णांना जीवनाची दृष्टी आणि त्यांना डोळे बरे करून दिले आहेत. दोनपेक्षा अधिक वर्षापासून दिव्यदृष्टी नेत्रालय सदैव आपल्या सेवेमध्ये आहे तुमच्या डोळ्यांची काळजी घेण्यासाठी. श्री ऑप्टिकलमध्ये सर्व नामांकित कंपनीचे चष्मे उपलब्ध आहेत. तुमच्या डोळ्यांसाठी योग्य असे चष्मे निवडण्यात तुम्हाला मदत देखील केली जाईल.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8007175172 या नंबरवर किंवा दिव्यदृष्टी नेत्रालय, जिंतूर येथे प्रत्यक्ष भेट द्या.
झालेली सेवा. एतच्छिवपुराणस्य शंकर प्रभो 7 दिवसापर्यंत चिंतन जे आहे आपण या ठिकाणी केलं आणि आज या कथेचा विश्राम दिवस प्रसंग या ठिकाणी आहे. सगळ्यांनी पार्थिव शिवलिंग पूजनाची तयारी केली. आपल्याला पार्थिव शिवलिंग पूजन करायचंय, पण सुरऋषी तुम्ही धर्म की सर्व सिद्धी करम परम पद्मपुराणामध्ये. आणि आम्ही वारकरी साधू संत म्हणतात की संत येते घरातोची दिवाळी दसरा किंवा व्यासपीठावर परमपूज्य संत प्रातस्मरणीय लोकेशजी महाराज.
ब्रह्मा विष्णु महेश आए, ब्रह्मा विष्णु महेश आए, देख सब आए, ब्रह्मा विष्णु महेश आए, देख सब देव आए, ब्रह्मा विष्णु महेश आए, देख के भूमि आए, और एक नीत आए. महाकाल की शादी में, महाकाल की शादी में ये धूम मचाती है।
बोलिए पार्वती शंकर भगवान की। व्यासोवाच.
पुरातनाश्च राजानो विप्रा वैश्याश्च सत्तमा सप्तकृत तदा. या शिव महापुराण कथेची सांगतेचा प्रसंग, तो वेळ या ठिकाणी आला. एतच्छिवपुराणं हि शिवस्यातिप्रियं परं भक्तिमुक्तिप्रदं ब्रह्मं संहितं भक्तिवर्धनम्. शिव महापुराण भगवान शंकराला जर सगळ्यात जास्त काही प्रिय असेल तर आपले शिवभक्त प्रिय आहे. आणि जे शिवभक्त भगवान शंकराची ही कथा ऐकतात, त्या ठिकाणी स्वयं शिव भगवंत त्यांना भक्ती आणि मुक्ती दोन्हीही देण्यासाठी तयार आहेत. आता आपलं पात्र कोणतं आहे ते आपण विचार करायचं. भगवान शंकर भक्तीही द्यायला तयार आहे आणि भगवान शंकर मुक्तीही द्यायला तयार आहे. म्हणून झालेली सेवा. एतच्छिवपुराणस्य वक्तुं श्रोतुश्च सर्वदा सगणः ससुतः सांब शंकरो पूर्णशंकरः. प्रभो, 7 दिवसापर्यंत यथामती यथा अवकाश शिव महापुराण कथा चिंतन जे आहे आपण या ठिकाणी केलं आणि आज या कथेचा विश्राम दिवस प्रसंग या ठिकाणी आहे. सगळ्यांनी पार्थिव शिवलिंग पूजनाची तयारी केली. आपल्याला पार्थिव शिवलिंग पूजन करायचंय, पण सुरर्षे तुम्ही धन्योसी मदभाग्येन समागता साधुना दर्शनम लोके सर्व सिद्धी करम परम, पद्मपुराणामध्ये आलंय. आणि आम्ही वारकरी साधू संत म्हणतात की संत येते घरातोची दिवाळी दसरा, किंवा धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षीण गेला. प्रभो, आज या ठिकाणी व्यासपीठावर परमपूज्य संत प्रातस्मरणीय लोकेशजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि ही आपल्या सगळ्यांवर भगवंताची कृपा आहे की आपली कथा या ठिकाणी विश्राम घेत आहे आणि त्या विश्राम घेण्याच्या प्रसंगात एक संत जे आहेत आपल्या वाणीतून आपल्याला आशीर्वचन देण्यासाठी या ठिकाणी आले. तर अगोदर या ठिकाणी पूज्य महाराजजी हे आपल्याला आशीर्वचन देतील.
आणि नंतर या ठिकाणी आपण पार्थिव शिवलिंग पूजन करू आणि पार्थिव शिवलिंग पूजन झाल्यावर आरती करून आपल्या कथेचं समापन होईल. म्हणून आता पुढे जे आहे पूज्य महाराजजींचं स्वागत सत्कार याचं रूपरेषा दत्ता भाऊ या ठिकाणी सांगतील.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आपल्या परम अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्री 108 महंत परमपूज्य लोकेश चैतन्यजी महाराज ब्रह्म स्वागत संस्थांचे पुजारी बंडू महाराज हे करीत आहेत. जोपर्यंत त्यांना शाल श्रीफळ बंडू महाराज देतील तोपर्यंत टाळ्याचा प्रचंड कडकड गजरामध्ये त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. संत किसन महाराज की संत अवधूत महाराज की यानंतर महाराज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
जय हो. जय हो.
पूज्य 108 आमंत्रित किया है तो सब लोग चलिए बाबा भोलेनाथ के साथ, सबको तीर्थराज में आना है, आना है, आना है. तो प्रभू पूज्य महाराज हे आमंत्रण निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत.
हरि ओम. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांस्तहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरम् परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करः सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. पुंडलीकवरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम की जय.
की जय.
ओम नमः पार्वती हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
असीम कृपेने अवधूत महाराज परमपूज्य गुरुजी यांच्या प्रेरणेने आणि वैकुंठवासी हरिभक्तपरायण किसन महाराज महान तपस्वी यांच्या कृपाशीर्वादाने चालत आलेली ही अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण, तसेच परमपूज्य परम श्रद्धेय परम आदरणीय संदीपजी महाराज मिश्राजी, जे की शिवपुराण कथेचे मर्मज्ञ आहेत आणि त्या कथेच्या माध्यमातून ही शिवकथा, ही शिवगंगा, शिवप्रवाह तुमच्या आमच्यापर्यंत कैलास पर्वतावरून जी गंगा वाहते, भगवान शंकराच्या जटेमधून जी गंगा वाहते, ती या संत परमपूज्य मिश्राजी महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आणि आपल्या पर्यंत आणून या पवित्र संगमावर आताच महाराजांनी सांगितलं की ज्या ठिकाणी ही कथा चालत होती ती कथा, ती जागा म्हणजे त्रिवेणी संगम आहे, प्रयागराज. भरद्वाज ऋषी बसही प्रयागा, भरद्वाज मुनी बसही प्रयागा. त्या प्रयाग पर्वकाळात त्या पवित्र गंगेवर गंगा जमुना सरस्वती या पवित्र संगमावरती आज आमच्या हात लावल्यावर संदीप महाराज शर्माजी जे की कथेचे मर्मज्ञ आहेत. आणि मला तर इथं आल्याबरोबर असं वाटलं महाराज, परमपूज्य शर्माजी महाराजांची कथा श्रवण केल्याच्यानंतर रोज साधू संतांनी जनता भोजन करते, भोजन 10,000. त्याचे माझ्याकडे आता मीडियाची युट्यूब आहे, मी सरपंचाकडे देतो, आपण पहा. अनेक आखाडे, अनेक 100 देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले आहेत. 100 देश भारत तर आहेच आहे. त्या पवित्र पर्वकाळामध्ये आम्ही
पूर्ण ब्रह्म छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की.
ओके.
रामकृष्ण हरी. आपल्या महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यामध्ये तालुका जिंतूर याच्या अंतर्गत कावी गावामध्ये परमसंत किशन महाराज यांचा हा भव्य दिव्य चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये आज सातव्या दिवशी शिवमहाकथा जी आहे आज पूर्ण झालेली आहे. महाराज, या क्षेत्राची महिमा जर वर्णन करायची झाली तर जसं शेगावमध्ये गजानन महाराजाची महिमा आहे, त्याच पद्धतीनं आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये कावी क्षेत्रामध्ये असलेल्या किशन महाराजाची महिमा आहे, ज्यांनी लिंबाचा पाला खाऊन या ठिकाणी तपस्या केली आणि त्यांच्या तपस्थलीचा हा परिणाम आहे की 2008 पासून चालूच असलेला सप्ताह अखंड हरिनाम सप्त्याचे आज हे एवढं मोठं रूप याला आलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणाहून संपूर्ण सनातनासाठी एक संदेश गेला पाहिजे की या ठिकाणी हिंदू समाज जो आहे हा एकवटला पाहिजे. जातीवातीमध्ये यांनी या ठिकाणी विभाजित न होता सगळ्यांनी एक छत्राखाली, जात नंतर आहे, धर्म पहिले आहे आणि म्हणून सगळे अगोदर धर्मासाठी एक झाले पाहिजे आणि आपण आपल्या धर्माचं रक्षण करावं यासाठी ही विनंती. जय गोमाता, जय सीताराम.
त्यांनी सुद्धा काही लोकांनी 51,000, 21,000, 11,000ची काल घोषणा केलेली आहे. ज्यांना कोणाला या सभा तर त्यांनी कृपया माझ्याकडे नाव नोंदणीमध्ये त्या सभामंडपाचं काम चालू होणार आहे. ज्यांनी आता नोंदणी केली त्याला आम्ही पुढच्या महिन्यामध्ये येऊन त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत.
आज कावी या क्षेत्रामध्ये
तरी ज्यांना कोणाला यायची इच्छा असेल त्यांनी कृपया आमच्याकडे नाव नोंदणी करायची.
हरिभक्तपरायण परमपूज्य किसन महाराज संस्थान या संस्थांच्या <clears throat> माध्यमातून 2008 पासून परमपूज्य अवधूतजी महाराज गुरुजी यांनी हा सप्ताह सुरू केला आणि या सप्ताहामध्ये इवलेसे रोप लाविली द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची बहारू कळियाशी आला. त्या महापुरुषांनी हे जे सप्ताहाचं जे रूपटं निर्माण केलं, या सप्ताहामध्ये आमचे महान तपस्वी महापुरुष मदन महाराज बिहानी यांनी पूर्ण परिसरामध्ये सर्व भाविक भक्तांना एकत्रित करून 10-12 गावांना एकत्रित करून हा सप्ताह सुरुवात केली. त्याच्यामध्ये आमचे लांडगे दादा तसेच त्यांचे बंधू सरपंच लांडगे सरपंच करंजी यांनी हा फार मोठा सहभाग घेऊन आमच्या किसन महाराज संस्थानचे जे महाराज बंडू महाराज यांनी ही परंपरा चालू ठेवली आणि आज परिसरामध्ये केवळ 12 गावच नाही तर पूर्ण परिसर पंचक्रोशी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिली. आज मोठा आनंद वाटतो मला की मी लोकेश चैतन्य महाराज अग्नि आखाडा काशीवरून आणि परमार्थ आश्रम संस्थापक असल्यामुळे परमार्थ आश्रम पंढरपूर येथून मी या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालो आणि माझं प्रवचन असल्यामुळे मी प्रवचन केलं. मी शिवकथा परमपूज्य संतोषजी महाराज शर्मा यांचं हे कथाश्रवण आम्ही केलं आणि माझं प्रवचन झालं. आज संध्याकाळी अच्युत महाराजांचं कीर्तन आहे. तसेच उद्या हरिभक्तपरायण परमपूज्य रामगिरी महाराज यांचं काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. या सांगतेमध्ये अनेक गावची जी मंडळी आहे, भाविक सज्जन इथे एकत्रित झालेले आहेत आणि आम्ही या कार्यक्रमामध्ये सर्वांना कुंभमेळ्याचं निमंत्रण दिलं आहे.